नमस्कार मित्रांनो, बघा गुड्या उघड्याला सुट्टी आहे शाळेला. बघा गुड्या, बघा बघा उघडा हिंडतोय. गुड्या काय काम आहे का नाही तुला?
आज शाळेला सुट्टी हाय.
बघा शाळेला सुट्टी आहे गुड्याची. दादाला बी सुट्टी निमित्त आणला मी काल. हो का बघा गुड्या दाद्या आणले.
हाय हाय गाईज, हाय.
बघा गुड्या दाद्या, हो का उघडाच आहे अजून आंघोळ केली पण कपडे घातले नाही त्याने अजून. बघा मित्रांनो, याला सांगितलं तू हुशार आहे, कपडे घालत जा.
बा आम्ही नक्की नाही आज 8 वाजायलाच केलती आंघोळ.
बघा ही दाद्या, दाद्याला काल आणला. दाद्या तुझी माहिती सांग, कुठल्या शाळेत आहे, कसं आहे शाळेत, चांगली आहे का?
हॅलो,
साड्या
बोलायचं दाद्या, सांग
हाय मित्रांनो,
काय चाललंय काय नाही, कमेंटमध्ये सांगा. हां, कुठल्या शाळेत आहे तू साजन?
मी साड्याच्या बोर्डिंगमध्ये आहे.
नाव काय शाळेचं?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथुर्डी.
साडे हायस्कूल साडे.
बघा हा तिकडं शाळेला हॉस्टेलला आहे. तिकडे गेल्यापासून हा पूर्ण सुधारला आहे, अभ्यास करतो पूर्ण.
झाडाखाली बसलं की एकदम थंडगार वाटते तिथं,
बघा तिकडे कसं कसं वातावरण, चांगलं वातावरण आहे का? शाळेचं वातावरण कसं आहे?
झोपडीचं वातावरण चांगलं आहे.
एकदम चांगलं आहे.
बघा हा गुड्या झोपडीत राहतो आणि हा बंगल्यात राहतो.
आणि हे शाळा तुम्हाला कधी आवडली असती तर कमेंटमध्ये पाठवा.
बघा बघा मित्रांनो, ही शाळेतनं आता काल आणला मी रात्री
वाटेवर नेम संकल्प.
5 किलोमीटरवरून चालत आलो आम्ही.
चलत. <laughs> गुड्या ही चलत आली ती 5 किलोमीटर. हा गुड्या, हा का उघडा, हा गुड्याला किती वेळा सांगितलं कपडे घालत जा, कपडे घालत जा, ऐकत नाही. ह्याला पोरगी बघायची पण मी बघत नाही आता, का तर हा माझा ऐकत नाही. ह्याला लग्न करायचं होतं पण हे नका म्हणतो लग्न करा. पूजा बरं, पूजा बरं ह्याचं लग्न ठरलं होतं.
मी नाही करत लवडीशी.
बघा बघा मित्रांनो, कशा घाण घाण शिव्या देतो हा.
हा कोणतं ते की मला चिडवत नाही.
<laughs> बघा कसे शिव्या भारी करायची शिव्याची. लग्न करायचं म्हणतो तर नको म्हणतोय. बघा ह्याचं वय तर लग्न आहे तर नको म्हणतो लग्न करा, वय आहे तरी करा नाही लग्न. गुड्याला एक पोरगी आणि एक पोरगा आहे, हा ना गुड्या?
हाव.
बघा याला एक पोरगी आणि एक पोरगा दिसते का? हा, याला एक पोरगी आणि एक पोरगा आहे.
कोंबड्या कोंबड्या
आणि नकटी बायको आहे, बुटकी ठिंगणी.
कोंबड्या दाखवा.
नाही बघा याला नकटी बायको आहे, ठिंगणी आहे ना गुड्या? बघा आहे का कसा करतोय, कसा करतोय. त्याला दोन बायका आहे, ते नकटी आणि ठिंगणी. हा बघा मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा आणि एवढे लवकर लग्न करायचं का? बघायला समजत नाही काय नाही. बघा कसं उड्या हाणतोय. किती वेळा सांगितलं गुड्याला अभ्यास करत जा, पण गुड्या अभ्यासच करत नाही, लग्न करायचं म्हणतोय या.
लग्न नाही तुमचं, लग्न करणार.
बघा काय म्हणतोय, माझं लग्न करायचं. अरे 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 माझं नको लग्न, माझं लग्न झालंय.
तुमची तर बायको पूर्णच गेली.
बघा माझी बायको पळून गेली म्हणून गुड्याचं दुसरं लग्न करायचं आता.
आम्ही ना बायको थांबून गेली, मावशीनं बी, माझ्या मावशीनं बी बायको थांबवली.
बघा ह्याच्या मावशीने मला दुसरी बायको बघितली, माझी बायको गेली म्हणून, आहे ना गुड्या?
आहे की नाही?
बघा ह्याच्या मावशीने मला दुसरी बायको बघितली, आता उद्या लग्न करायचं म्हणती गुड्या. कधी करायचं लग्न माझं?
गुड्या, मला लग्न कधी करायचंय? लग्न कधी करायचं माझं? बॉडी नको दावू, लग्न कधी करायचंय?
लग्न की नाही 26 जानेवारी.
बघा, 26 जानेवारीला चांगला मुहूर्त काढलाय माझ्या लग्नाचा. जाऊ द्या, असू द्या, बारका गॅस सांभाळून. मित्रांनो, आज आम्ही तिघ जण घरी आहे, दाद्या, गुड्या आणि मी. आणि
आणि नवरा बायको गेले तरी की नाही कुचकुच करायला.
नवरा बायको गेले फिरायला, मज्जा मोज कराय तिकडं गावात सगळीकडं म्हातारीकडे. कडलं काय नाव आहे गुड्या तिचं?
सविता.
तिचं काय म्हणतो आपण भाषेत आपल्या?
म्हातारी गाण.
<laughs> बघा तिचं नाव काय पाडलंय.
म्हातारी गाण म्हणतो आम्ही, म्हातारी गाण.
हा बघा नाव काय पाडलंय तिचं, नावच ब्रेकिंग ठेवलंय आम्ही गुड्याने म्या, म्हणून तिला आम्ही त्याला तिच्या भाषेत बोलतो. काय नाव आहे तिचं?
अ? म्हातारी गाण.
बघा नाव कसं एक नंबर आहे. मन कमेंटमध्ये सांगा. आम्ही आज तिघच घरी आहे, मजा चालू आहे. आता आमची पार्टी होणार आहे थोड्या वेळाने हरभऱ्याची.
आणि ते बाई वडराची आहे.
आता आम्ही आता हे
आणखी नाही अशी बोलते हो का, अशी बोलते हो का.
आता आम्ही हरभऱ्याची तिघ जण पार्टी करणार आहे, तुम्हाला दाखवतो नंतर हेडो. आमच्या तिघाची पार्टी चालू आहे, तुम्ही पण या खायला. रात्री खाणार ना आपण हरभरा?
वडराची. ते बाई वडराची आहे, वडराची.
आज बी खाऊ. ए तसं नसतं बोला जातीवर, फक्त ती बाई फालतूक आहे त्याच्यामुळे जातीवर नाही जायचं, फक्त फालतूक बाई आहे.
आता धंदा धंदा करते ते बाई आमच्या घरामध्ये.
हां बघा मित्रांनो,
ते बाई आमच्या घरामध्ये धंदा करते आणि की नाही आमच्यावर केस करते ते की नाही.
ह्या बारक्या बघा आहे का मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा.
लोकांना कुसकुस करायला देते.
असं नाही बोलायचं पोरांनो, पागल सारखं.
ए लवड्या मारू काय तुला चिप्पल
लय वाई बनव.
पोलीस.
असं नाही बोलायचं मित्रांनो, पोरांना समजत नाजूक बारकी आहे ते, असं गॅस सांभाळून. पण आता आम्ही तिघंजण हरभऱ्याची पार्टी मस्त करतो, मस्त झणझणीत तिघंजण खाऊ गुड्या आणि दाद्या. या तुम्ही पण खायला. चला बाय.
रात्री 2.